उरण तालुक्यातील चाणजे ग्रामपंचायत हद्दीतील मौजे चाणजे येथे सुमारे शंभरहून अधिक कुटुंब शेतकऱ्यांच्या अडीचशे एकर जमिनीवर खारफुटीचे अतिक्रमण झाले आहे. गेल्या पन्नास ते साठ वर्षापूर्वी मोठ्या प्रमाणात भात शेती केली जात होती. कालांतराने बंदिस्त तुटत गेल्याने समुद्राचे पाणी शेतीत येऊ लागल्याने शेतजमिनीत खारफुटीचे अतिक्रमण झाले. वृक्षाचे कांदनवळचे शेतात अतिक्रमण होऊन शेतजमीन समुद्राच्या पाण्याने खारफुटीखाली गेली. शासनाने शेतकऱ्यांच्या जमिनीचा इतिहास न पाहता आत्ताच्या परिस्थितीचा विचार करून सरकारी यंत्रणा व हायकोर्टकडून पिकती भातशेती जमीन सी आर झेडमध्ये व खारफुटी दाखविल्याने परिणामी सातबारा उतार्यावर शेतकऱ्यांचे नावे असलेली शेतजमीन ना पिकवू शकत ना विकू शकत अशी शून्यमोल झाली आहे. शासनाच्या हलगर्जीपणामुळे शेतजमीन नापीक झाल्या. आजतागायत शेतजमिनीचे अस्तित्व टिकविण्यासाठी व शेतकऱ्यांना या गंभीर समस्येतून न्याय देण्यासाठी येथील पुढारी नेत्यांनी विधानसभा, विधान परिषद सभागृहात किंवा इतर योग्य ठिकाणी हा गंभीर प्रश्न समस्या उपस्थित केला नाही. अशा गंभीर समस्यांमध्ये अडकलेल्या शेतकऱ्यांच्या या महत्त्वाच्या समस्येकडे लोकप्रतिनिधीसह सर्वच राजकीय पक्ष नेते तसेच महाराष्ट्र शासनाने नेहमीच दुर्लक्ष केल्याने मालकीची शेती असूनही येथील शेतकरी स्वतःच्या मूलभूत न्याय हक्कासाठी वंचित राहिला. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी चाणजे शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून श्री हनुमान मंदिर, कोंढरीपाडा, करंजा, तालुका उरण, जिल्हा रायगड येथे रविवारी सतरा तीन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता एका बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत चाणजे शेतकऱ्यांच्या समस्या या अनुषंगाने येथील बाधित शेतकऱ्यांना न्याय भेटत नाही तोपर्यंत येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीवर एकमताने बहिष्कार टाकण्याचा व मतदान न करण्याचा निर्णय मौजे चाणजे येथील बाधित शेतकऱ्यांद्वारे घेण्यात आला, अशी माहिती चाणजे शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष अविनाश म्हात्रे यांनी दिली. यावेळी चाणजे शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष अविनाश म्हात्रे, सेक्रेटरी निशिकांत म्हात्रे, खजिनदार नितीन म्हात्रे, परशुराम थळी, कृष्णा पाटील, रुपेश म्हात्रे, सुरेश थबई, धर्मेंद्र ठाकूर, अनिकेत ठाकूर, गणेश म्हात्रे, चैतन्य थळी, मंगेश म्हात्रे आणि इतर शेतकरी बांधव उपस्थित होते.
आज जे हनुमान मंदिर कोंढरीपाडा येथे एक मीटिंग झाली, नेमकं आपल्या मीटिंगमध्ये काय विषय होता आणि काय निर्णय आपण या मीटिंगमध्ये झालेला आहे?
मौजे चाणजे चाणजे खाडी जवळील जमीन ही पन्नास वर्षापूर्वी भात पीकची भात पीक म्हणून जमीन होती. तिथं मोठ्या प्रमाणात भात पिकवलं जात होतं, परंतु तिथं बंदिस्त तुटत गेल्यामुळे आणि बंदिस्त प्रशासनाने न बांधल्यामुळे ते पाणी वाढत गेलं समुद्राचं आणि खारफुटीचं प्रमाण त्याच्यामध्ये अतिक्रमण झालं. आज ती जमीन अशी झाली ना पिकू शकत ना विकू शकत. शेतकऱ्यांच्या नावावर सातबारा उतारा आहे भात पीक म्हणून, परंतु त्याच जमिनीची अवस्था दैन्य, मँग्रोव्ह पूर्ण अतिक्रमण झालं आहे, समुद्राचं पाणी खाड्या तयार झाल्या आहेत. आज आम्ही कित्येक वर्ष हा विषय मांडतो की आमच्या जमिनीचा आम्हाला न्याय द्या, परंतु आजपर्यंत कुठल्याही नेत्यांनी हा विषय अधिवेशनात मांडलेला नाही. आज तिथून समुद्राचं पाणी आज देखील येत आहे. सर जे जे मँग्रोव्ह संरक्षण संस्था आहेत त्या देखील पाणी आमचं थांबू शकत नाही, कारण ते फ्लॅपगेट त्या बंदिस्ता लागून देत नाही, कारण त्यांना तिथं मँग्रोव्ह जगवायचे आहेत, खार आणखी खाड्या जगवायच्या आहेत. तर त्यासाठी आम्ही त्यांना देखील आवाहन करतो की ह्या आमच्या जमिनीमध्ये का तुम्ही मँग्रोव्ह जगवता? तुम्हाला जगवायचा तर दुसऱ्या दुसऱ्या जमिनीवर, सरकारी जमिनीवर जगवा, कोर्टेज जमिनीवर जगवा, पण आमच्या जमिनीवर आज एवढी मँग्रोव्ह झाली की आज आम्ही जी जमीन विकू शकत नाही ना पिकू शकत. ह्या अवस्थेमध्ये आम्ही असा सर्व आज ठराव घेतलेला आहे की जोपर्यंत आमचा विषय हा अधिवेशनात मांडत नाही, आमच्या जमिनीला न्याय भेटत नाही, तोपर्यंत आम्ही येणारे लोकसभा आणि विधानसभा इलेक्शनवर बहिष्कार टाकण्याचा एकमताने ठराव मान्य केला आहे.
एकूण किती शेतकरी बाधित आहेत?
एकूण जवळजवळ दोनशे पन्नास एकर या खाडीची जमीन आहे आणि शेतकरी जवळजवळ
हां.
तीनशे.
म्हणजे शंभरहून अधिक फॅमिली कुटुंब आहेत, शंभरहून कुटुंब इथं बाधित आहेत आणि दोनशे पन्नास एकर या खाडीमध्ये जमीन आहे. तर एवढे जमीन ही बाधित आहे. आज त्यांना जमिनीला मोल नाही, आज जमिनीचा त्यांना ना पिकू शकत ना विकू शकत, अशी अशी कंडिशन झाली आहे. त्या संदर्भात त्या अनुषंगाने आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममतावादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.